हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आम्ही आता चाललोय kolhapur ला, सगळी गँग, सचिन चौगुले, चौगुले आणि मी.
आणि
तर आजचा ब्लॉग खूप छान होणार आहे, तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता मी तुम्हाला kolhapur आत गेल्यावर भेटतो.
kolhapurमध्ये गेल्यानंतर आम्ही कुठेही इकडे तिकडे जात नाही. पहिला सुरुवातीला महालक्ष्मी आईचं देवदर्शन घेऊन मगच आम्हाला कुठे जिकडे जायचं आहे तिकडे जात असतो. तर इथं आता भवानी मंडपामध्ये आम्ही म्हणजे बाहेरच्या साईडला गाडी पार्क केली आणि आता इकडनं चाललेलो आहे. हे भवानी मंडप आहे आणि इकडून असं खाली गेल्यानंतर ना इंदुमती जी शाळा आहे त्या शाळेत होते मी 5वीपर्यंत शिकायला. तर इथं आलं की मला खूप आठवण येते. अशा आठवणी इतक्या छान छान आठवणी आहेत ना, मी कधीतरी परत एकदा शेअर करेन तुमच्याबरोबर. तर आता आम्ही चाललो आहे महालक्ष्मी आईचं दर्शन घेण्यासाठी. तर इथं आता लाईन, आज गर्दी नव्हती जास्त, सोमवार वगैरे असल्यामुळे जास्त गर्दी नव्हती. तर आता आम्ही लाईनमध्ये आलेलो आहे. आतलं काय दर्शन तुम्हाला मी दाखवू शकणार नाही, कारण आतमध्ये कॅमेरा चालत नाही. त्यामुळं आम्ही दर्शन वगैरे घेऊन बाहेर येतो आणि मग परत मी व्लॉग चालू करेन शूट करायला, कारण आतमध्ये परमिशन नाही आहे व्हिडिओ घेण्यासाठी. तर आता देवदर्शन वगैरे करून आम्ही बाहेर आलो आणि मेन म्हणजे मला घ्यायचं होतं स्वामी चरित्र सारामृत घ्यायचं होतं, जे मला निप्पाणीमध्ये अजिबात मिळालं नाही. तर इथं जे महाराष्ट्र ग्रंथ भांडार आहे तिथं ते मला मिळेल म्हणून इथं सर्वांनी सांगितलं. तर ते आता घेण्यासाठी मी महाद्वार रोडमधून चाललेले आहे. तर इथं भरपूर शॉप वगैरे आहे, छान छान सगळं मिळतं, पण आम्ही काहीही घेतलं नाही, कारण अजून आम्हाला डीमार्टला पण जायचं होतं आणि तेवढा टाईम पण नव्हता आमच्याकडं. तर म्हटलं पहिलं आपलं जे महत्त्वाचं काम आहे ते घ्यायचं आणि मग पुढं जायचं. तर आता इथं बघा किती छान छान सगळे दुकान आहेत, सगळं काही मिळतं इथं महाद्वार रोडला. एवढं छान छान सगळं असतं ना, अगदी गजगज असते, छान वाटतं, करमतं आणि मस्त वाटतं. देवदर्शन घेऊन महाप्रसाद वगैरे घेऊन आणि पुस्तक पण मला मिळालं, तिथं पुस्तक घेतलं आणि परत मग आम्ही इकडं आलो, कारण आमची गाडी इकडं पार्क केली होती आम्ही. तर इकडं बघा हे चालले आता पाणी बॉटल आणायला. मला माहीत होतं ह्यांना आणि काय कशासाठी पाणी बॉटल आणायला चाललेत. तर तिथं ना एक जी गाडी थांबली होती तिथं त्या बाजूला एक आंधळा माणूस होता जो खेळणी विकत होता लहान मुलांची. आणि इतकं ऊन होतं, हे हा पूर्ण कम्प्लीटच दुपारचा व्हिडिओ आहे हा, आणि इतकं ऊन होतं तुम्हाला तर माहीतच आहे, सांगायची काही गरज नाही, पण एवढं ऊन होतं आणि तसल्या उन्हात तो माणूस खेळणी विकत बसला होता. तर ह्यांना दया आली आणि मग म्हटले की मी पाणी जर असं घेऊन येतो, त्यांना पाणी बॉटल तर देऊया म्हणले. बरं ठीक आहे म्हणलं, तुम्ही घेऊन या म्हणलं. आणि लगेच त्यांनी म्हणजे इतकी त्यांना एवढं वाईट वाटायला लागलं की आम्ही एवढं टोपी वगैरे घालून फिरायला लागलो, पण हा माणूस एवढा, तुम्हाला दिसत असेल किती ऊन आहे आणि तेवढ्या उन्हात तो माणूस खेळणी विकायला बसलेला आहे. तर एकेकांना हात पाय परत डोळे वगैरे व्यवस्थित सगळे असतात, पण ती लोकं काम करत नाहीत. पण असे लोकांना किती जिद्दीनं काम करतात. तर आता त्यानंतरनं मी डीमार्टमध्ये वगैरे शूट केले नाही, त्यानंतर डायरेक्ट मी घरात आल्यानंतरनं व्हिडिओ शूट केला, कारण एवढं ऊन होतं आणि वेदू मीरा पण खूप वैतागले होते. त्यामुळे मी मोबाईल ठेवून टाकला, ह्याच्यात पर्समध्ये ठेवून टाकला आणि घरी आल्यानंतरनंच व्लॉगिंग चालू केलं, म्हणजे व्हिडिओ करायला चालू केला. तर मी डीमार्टमधनं काय काय खरेदी केली हे तुम्हाला दाखवेनच. तर आता पहिला स्वयंपाक करून घेते, कारण वाजले होते 7:30, आम्हाला यायला वेळ झाला, 7:30 वाजले. डीमार्टमध्ये गेलं की बाहेर पडायचंच होत नाही, तिथनं एवढा वेळ जातो डीमार्टमध्ये गेलं की बाप रे. एवढी खरेदी तर कमीच असते, पण फिरण्यातच जास्त वेळ जातो. आणि मला पण डबे वगैरे घ्यायचे होते, म्हणजे आपले किचनमध्ये सगळं सामान वगैरे ठेवण्यासाठी जे डबे असतात ते घ्यायचे होते, परत मुलांना कपडे घ्यायचे होते, तर ते सगळं घेण्यासाठी वेळ गेला. त्यामुळे मी तिथे मोबाईल वगैरे काही चालू केला नाही. आणि मग
kolhapur मध्ये गेल्यानंतर ना एक वेगळंच फिलिंग येतं मला तर, कारण ते माझं माहेर आहे आणि खूप छान वाटतं kolhapur मध्ये गेल्यावर. का काय माहिती, पण मस्त वाटतं, खुश असते मी kolhapur ला जाऊन आल्यानंतर ना. तर आता इथं पटापट सगळं स्वयंपाक करून घेते, कारण वेळ झाला आहे आधीच. आता एवढ्यात सगळे पप्पा, मम्मी आणि सचिन वगैरे येतील, ते गेलेत आता मम्मींना आणायला. आणि वेदू मीरा पण आहेत बाहेर खेळत आहेत. तर इथं माझी भाजी करायचं चालू आहे. तर डीमार्टमध्ये पण खूप गर्दी होती आणि तिथं मला मोबाईल आपण म्हणजे परमिशन आहे की नाही काय माहिती नव्हतं मला, त्यामुळे मी तिथं मोबाईल वगैरे काही काढला नाही. आणि मेन म्हणजे काय झालं की तिथं लॉक करतात ना चेनला, तर माझा मोबाईल गेला पर्सच्या आत, त्यामुळे मी तिथं शूटच केलं नाही, म्हटलं जाऊ दे आता म्हटलं. तर त्यानंतर ना मग आम्ही डीमार्टमधनं बाहेर पडलो आणि मग नंतर ना वडा वगैरे खाल्ला तिथं गोकुळ शिरगावमध्ये येऊन. खूप छान होता वडा. तिथं वरती कॉर्नरला एक गाडा होता, त्या गाड्यावरती. तर खरंच असे स्ट्रीट फूड मस्त लागतात खायला, आपलं फॅन्सी हॉटेलपेक्षा पण. तर अशी मी वडा वगैरे असं स्ट्रीट फूडचे जे पदार्थ असतात ते खायला खूप छान वाटतात, तर ते नक्की आम्ही ट्राय करतो kolhapur ला गेल्यानंतर ना. आणि असंच खूप छान मज्जा आली यावर म्हणजे आज kolhapur ला गेल्यानंतर ना. तर आता एक 4 दिवस मी जाणार आहे kolhapur ला, तेव्हा पण तुम्ही मी तुमच्याबरोबर छान छान व्लॉग शेअर करणार आहे, तर ते पण व्लॉग तुम्ही नक्की बघा. कारण आता मुलांना सुट्टी पडलेली आहे, तर एक 4 दिवस तर मी जाऊन येणार आहे. कोणाकडे जाणार आहे, कधी जाणार आहे हे मी आत्ता नाही सांगणार, पण जाणार आहे. आणि मी तुम्हाला म्हणाले होते की मी डीमार्टमधनं जी जी खरेदी केलेली आहे ती तुम्हाला दाखवेन, पण खूप वेळ झाला होता, रात्र झाली होती आणि रात्रीचं ब्लर माझ्या मोबाईलमध्ये खूप ब्लर दिसतं, तर त्यामुळे मी तो व्हिडिओ आत्ता नाही केला, तर तो तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. तर तो पण व्हिडिओ नक्की बघा. या आता चालू आहे या व्हिडिओमधनंच तुम्हाला कळेल की रात्रीचं कसं सगळं दिसतं. पाठीमागचं जे आहे माझ्या बाजूचा जो एरिया आहे तो सगळा ब्लर ब्लर दिसत आहे. असं का होते काय माहिती नाही, पण असंच होतं माझ्या मोबाईलला. त्यामुळे म्हटलं आत्ता नकोच करायला म्हटलं त्यासाठी. तर आता मी इथं भाजी करत आहे आणि थोडासा भाजीला रस्सा म्हणजे असं मसाला ग्रेव्ही येण्यासाठी हा मी मसाला करून ठेवला होता. आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर, जिरं, तीळ हे सगळं असं वाटून ठेवलं होतं. तो मसाला मी आत्ता घातलेला आहे भाजीला. तर आता तो मसाला जास्त दिवस ठेवायला नको म्हटलं खूप फ्रीजमध्ये, आणि म्हणून तो मसाला होता तो घालून टाकला. तिकडे कुकर पण झालेला आहे. आता भाजी करते आणि त्यानंतर चपात्या करते आणि मग आम्ही सगळेजण जेवून घेतो. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला, एकदम छोटासा ब्लॉग हा होता तुमच्यासाठी. मी गेले होते तर म्हटलं चला आपण एक थोडंसं का होईना शूट करूया, तर असंच मी शूट केला होता. कसा वाटला हा व्हिडिओ हे कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जेव्हा जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येत राहील त्या व्हिडिओचं. आणि या व्हिडिओमध्ये जर माझं काही चुकलं असेल किंवा माझ्या व्हिडिओमध्ये थोडं जरी काही आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर आता बघा भाजी मस्तपैकी चमचमीत अशी भाजी तयार झालेली आहे आणि आता आम्ही जेवण घेतो, तुम्ही पण या जेवायला. तर माझा व्हिडिओ मी इथंच संपवते. चला बाय बाय, गुड नाईट सगळ्यांना.